महाशिवरात्रीनिमित्त शिरूर शहरात भव्य अशा कमानी उभारण्यात आल्या असून शिरूर नगर परिषदेच्या जुन्या इमारतीसमोर शिरूर नगर परिषदेच्या वतीने भव्य अशी कमान उभारण्यात आली आहे. रामलिंग येथे प्रवेश केल्यानंतर भव्य अशी कमान दिसत असून देवस्थानतर्फे मोठी कमान या ठिकाणी उभारण्यात आली असून रामलिंग देवस्थान शिरूर मंदिरात प्रवेश केल्यानंतर मंदिराच्या आवारात भाविकांना दर्शनासाठी भव्य असे मंडप टाकण्यात आले असून उन्हापासून त्यांचे संरक्षण व्हावे म्हणून ही काळजी देवस्थानाकडून घेण्यात आली असून भव्य असे नंदीची प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता भाविकांना दर्शन सुलभ व्हावे म्हणून सुंदर असे मंडप टाकण्यात आले असून आपण या ठिकाणी दर्शनबारी पाहू शकता. या ठिकाणाहून हजारो भाविक दर्शनाच्या रांगेत उभे राहतात. त्यांना उन्हापासून संरक्षण होण्यासाठी भव्य असे मंडप टाकण्यात आले आहे. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना मंदिराच्या बाहेर रांगेत उभे राहण्यासाठी अतिशय सुंदर असे मंडप टाकण्यात आले असून या ठिकाणी आकर्षक अशी लाइटिंग करण्यात आली आहे. शिरूरहून रामलिंग येथे देवदर्शनासाठी जाताना घोटीमळा येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात पार्किंगसाठी भव्य असे मैदान येथे उपलब्ध करून देण्यात आले असून शेती असलेल्या या ठिकाणी पार्किंगसाठी ट्रॅक्टरचे काम चालू आहे. तसेच बैलगाडा शर्यतीच्या घाटाच्या बाजूला दुसऱ्या ठिकाणी हे पार्किंग करण्यात आले असून हे भव्य असे मोठे पार्किंग रामलिंग मंदिराच्या बाजूला असलेल्या बैलगाडा शर्यतीच्या घाटाजवळ हे करण्यात आले आहे. या ठिकाणी मोठा परिसर पार्किंगसाठी उपलब्ध असून नागरिकांनी या ठिकाणी वाहने पार्क करावी असे आवाहन करण्यात आले आहे. तर आपण या ठिकाणी पाहत आहोत बैलगाडा घाट. या ठिकाणी दिनांक 27 रोजी बैलगाडा शर्यती पार पडणार असून प्रथम क्रमांकाचे 2 लाखाचे बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आले आहे.
नमस्कार. आत्ता येणाऱ्या महाशिवरात्री निमित्त आपण रामलिंग महाराज यांच्या यात्रेकरिता शिरूर आगारातनं गेल्या वर्षी 13 बस सोडून आपण भाविकांची वाहतूक केली होती. यावर्षी आपण सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत प्रवासी गर्दीनुसार भाविकांच्या सेवेसाठी रापत शिरूर आगारामार्फत बसेस सोडल्या जातील. तरी शिरूर परिसरातील व पंचक्रोशीतील भाविकांनी या सेवेचा लाभ घ्यावा.
रोजी महाशिवरात्रनिमित्त जे भाविक येतात त्यांच्यासाठी पार्किंगची सुविधा करण्यात आलेली आहे. सुरुवातीला जे समोरचं पार्किंग आहे ते फुल झाल्यानंतर मग जे अलीकडचं पार्किंग आहे त्या ठिकाणी गाड्या लावण्याचं नियोजन आहे. त्याचबरोबर वन वे करण्यात आलेला आहे आपला. जे भाविक दर्शनासाठी जातील, वाहन पार्क करतील, परंतु रिटर्न येताना त्याच मार्गाने न येता बगाड रोड आहे त्या रोडनी बाहेरच्या बाजूनी बाहेर पडतील, असे सर्वांना मी आवाहन करू इच्छितो. त्याचबरोबर जो पालखी मार्ग आहे त्या ठिकाणी शहरातून जातो तर सर्व जे राहणारे रहिवासी किंवा दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, त्यांनी तो रस्ता खुला ठेवावा की त्याच्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही, अशी मी त्यांना विनंती करतो.
रामलिंग महाराजांचे दर्शन झाल्यानंतर शिरूरकडे जाण्यासाठी बगाड रोडचा वापर करावा. हा बगाड रोड शिरूरकडे जाण्यासाठी वापरण्यात आला असून एकेरी वाहतुकीमुळे वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून या बगाड रोडद्वारे शिरूरकडे जाण्यासाठी नागरिकांनी त्या रोडचा वापर करावा असे आवाहन शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले असून जास्तीत जास्त नागरिकांनी या रस्त्याचा वापर करावा व वाहतूक कोंडी टाळावी असे आवाहन पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले आहे.